नागरिकांचा प्रचंड विरोध झाल्याने अखेर पिंपरी चिंचवड महापालिकेने आपली पार्किंग पॉलिसी गुंडाळून ठेवलेली आहे. प्रत्यक्षात त्यानंतर सुद्धा शहरात अनेक ठिकाणी अवैध पद्धतीने वसुली सुरूच आहे. नाशिक फाटा उड्डाण पुलाच्या खाली, वल्लभनगर बस स्थानकात, निगडी पुलाच्या खाली, आकुर्डी रेल्वे स्टेशन बाहेर अशा अनेक ठिकाणी दहा रुपयाऐवजी दुप्पट म्हणजे वीस रुपये पार्किंगची पावती फाडली जाते. वल्लभनगर बस स्थानकात महेश पाटील या नागरिकाने श्री दत्त पे पार्क या ठिकाणी आपली गाडी पार्क केली होती. तेथील पावती फाडणाऱ्या व्यक्तीने पावतीची किंमत ही दहा रुपये असताना वीस रुपये घेतले. वल्लभनगर बस स्थानकात पार्किंगच्या ठिकाणी चाललेली ही लुटालूट महेश पाटील यांनी व्हिडिओद्वारे समोर आणली आहे.
नमस्कार, मी महेश पाटील. इथे आत्ता मी अ, वल्लभनगरमध्ये आलेलो आहे. इथे मी आता गाडी पार्क केलेली आहे दहा मिनटापूर्वी. आता माझ्यासमोर जे आहे श्री दत्त पे पार्क आहे, तेथे पावतीवरती दहा रुपये लिहिलेलं आहे आणि समोरचा व्यक्ती वीस रुपये मागतो आहे. मी द्यायला तयार आहे, द्या लिहून आता वीस रुपये, काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही. तू दहा रुपये नाही वीस रुपये मी द्यायला तयार आहे, माझा काही प्रॉब्लेम नाही. माझे व्हिडिओ यूट्यूबला भरपूर आहेत, मी टाकतो आता हा व्हिडिओ. वीस रुपये मला मागितलेले आहेत पार्किंगचे.
मी मागितले तुम तुमच्या मी पावती मागितलेली काय तुम्हाला?
दहा रुपये इथे जिथे लिहिले ना, दहा रुपयाची दहा रुपये घे, दहा रुपये द्यायला तयार आहे.
तुम्हाला पाव
तू मला काय बोलला आहे, तू काय बोललाय मला, तुला जे काय करायचं ते कर म्हणे, तुझा विषय हा.
हा आता हे मला का हा हा नियमाने घेतो मग मी.
तू बोललाय का नाही? हा बस. हम्म. तर हा व्हिडिओ जो आहे हा मी आता यूट्यूबवरती टाकणार आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. वीस रुपये वीस रुपये घे, काही प्रॉब्लेम नाही. दे वीस रुपये घे.
तीनलाच आले ते, तीन माझ्याकडे आले तर मी पाच.
हम्म, नाही काही प्रॉब्लेम नाही दादा, वीस रुपये द्यायला तयार आहे मी.
अहो मग आता
हे वीस रुपये घे. पावती नियमाची दहा रुपयाची पावती आहे, दहा रुपयाची पावतीचं वीस रुपये घेतो, काही प्रॉब्लेम नाही, दे.
गाडीचा नंबर कोण सांगणार? मी
हां, एम एच चौदा B K one eight six zero one eight
one one eight six zero.
six zero. चल थांब, ओके करतो मी. ही व्यक्ती आहे आणि श्री दत्त पे अँड पार्क आहे, जे वल्लभनगर एस टी स्टँड जे आहे, ही इथे ही लुटालूट चालू आहे.